अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. गारगोटी आजरा रस्त्यावरील गावातील ग्रामस्थांनी उपअभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग दक्षिण गारगोटी भुदरगड यांना रस्त्याच्या कामाबाबत आपल्या संतप्त भावना व्यक्त करून जाब विचारला. गारगोटी आजरा असा चाळीस किलोमीटरचा रस्ता दोनशे सेहेचाळीस कोटी रुपये खर्च करून करण्याचं काम गेल्या सहा महिन्यापासून चालू आहे. गेल्या सहा महिन्यापासून देवकांडगाव ते पेरनोली असा पाच किलोमीटरचा एका बाजूला रस्ता पूर्ण झाला आहे. कासारवाडा ते पुष्पनगर असा सहा किलोमीटर रस्ता पूर्णपणे उखडून टाकला आहे. किरकोळ मोहरीचं काम सोडल्यास कुठेही रस्त्याचं काम चालू केलेलं नाही. काही दिवसापूर्वी अचानक वळवाचा पाऊस पडल्याने टू व्हीलर, फोर व्हीलर घसरून पडले आहेत. किरकोळ दुखापतीही झाल्या आहेत. या सर्वांचं गांभीर्य लक्षात घेऊन नवले ते फणसवाडी येथील संतप्त ग्रामस्थांनी संबंधित अधिकारी यांना जाब विचारला. कोणत्याही परिस्थितीत मे अखेर रस्ता पूर्ण झाला पाहिजे अशी भावना व्यक्त केली. मे अखेर रस्ता न झाल्यास होणाऱ्या अपघातांना जबाबदार ही सर्वस्वी बांधकाम विभागाचे अधिकारी व ठेकेदार यांची राहील अशा भावनाही त्यांनी यावेळी व्यक्त केल्या. काहीही करून नागरिकांची पावसाळ्याच्या मध्ये गैरसोय होणार नाही, काही अनुचित प्रकार घडणार नाही याची जबाबदारी सर्वस्वी बांधकाम विभाग व ठेकेदार यांची राहील अशा भावनाही त्यांनी सर्वानुमते व्यक्त केल्या. यावेळी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष शामराव देसाई, शिवसेना उबाठा गटाचे प्रकाश पाटील, अविनाश शिंदे, कृष्णा डाकरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक तालुका अध्यक्ष बाळासाहेब जाधव, काँग्रेसचे उपतालुका प्रमुख संदीप देसाई, युवराज लाड, माजी सभापती विलास कांबळे, युवा सेनेचे प्रसाद पिल्लारे, कृष्णा भारतीय, राहुल जाधव, संदीप सेनवे आदी उपस्थित होते.
आता जे आपलं आजरा नवले रस्त्याच्या बाबतीतला जो आपला सर्वांचा जो प्रश्न आहे, मूळ प्रश्न आहे की जास्त खुदाई झालेली आहे. जे पूर्ण आपण खुदाई तीन साडेतीन किलोमीटर केलेला आहे तो पूर्ण रस्ता अगोदर सेफ स्टेजला आणून वाहतुकी सुरक्षित केला जाईल त्याची खात्री पी डब्ल्यू डी म्हणून आम्ही तुम्हाला देतोय. दुसरा राहिला प्रश्न तुमचा की बाबा त्याच्यावरचं जे कॉन्क्रीट करायचं आहे, कॉन्क्रीट करायचं असेल किंवा त्याच्या खालचं जे करायचं असेल ते साधारणपणे तीस मे अखेर एक बाजू त्याची पूर्णपणे होईल तिची खात्री देतो. राहता राहिला शेतकऱ्यांच्या पाईपलाईनचा प्रश्न, त्यासाठी जागोजागी आम्ही जे युटिलिटी टाकण्याचं हे धरलेलं आहे, नियोजन केलेलं आहे, ते युटिलिटी टाकून आम्ही देतो. शेतकऱ्यांच्या जे काही आत्तापर्यंत नुकसान झालं असेल जागोजागीचं आमच्या रस्त्याच्या बाबतीतलं तेवढं बदलून द्यायची जबाबदारी आम्ही घेतोय. त्याच्या बाहेरच्या गावाच्या बाहेरचं जे काय युटिलिटी शिफ्टिंग असेल ते पाचशे मीटरला आम्ही टाकून द्यायचं केलेलं आहे नियोजन. आम्ही इलेक्ट्रिक शिफ्टिंगचा पोलचा विषय आहे तो आम्ही निकाली काढलेला आहे. ग्रामपंचायतच्या पाईपलाईनचा विषय आहे, ग्रामपंचायत पाईपलाईनचा सुद्धा आम्ही शिफ्ट करून देण्यासाठी जे जे काय अंदाजपत्रक असेल किंवा तिचे टेंडर प्रोसेस असेल ते पाणी पुरवठ्याकडनं किंवा इतर यांच्याकडनं आम्ही ते करून घेण्याची प्रोसेस सुरू आहे. त्यांचं मंजूर झाले की ते पण आम्ही तुम्हाला करून देतो. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या भावनेचा आदर राखून आज ह्या घडीला रस्ता सेफ स्टेजला कसा राहील याची पूर्णपणे खात्री देतो मी तुम्हाला याच्यात आणि त्याची जबाबदारी मी घेतो याच्यामध्ये.
धन्यवाद. मी Shubhangi Patil, D B C live news करिता पाहत रहा D B C live news.